आपल्या कला केंद्राचं नाव काय आपलं?
गणराज कला केंद्र.
आपण किती वर्ष हा व्यवसाय करता?
एक 25 वर्ष झाली.
साधारणतः किती मूर्ती आणतात दरवर्षी?
200च्या आसपास असतात. शाडू मातीचे असतात, प्लास्टरचे असतात.
हां. आणि आपण प्लास्टर ऑफ पॅरिस किंवा मग इको फ्रेंडली?
आणि इको फ्रेंडली म्हणजे शाडू माती.
शाडू माती. आपल्या मूर्ती साधारणतः कुठं कुठं जातात त्या?
मुंबई, पुणे, कोल्हापूरपर्यंत गेलेले आहेत.
हां. आणि इथून मागं तुमच्या मूर्ती गुवाहाटीला, दुबईपर्यंत.
परदेशात सुद्धा पाठवले, दुबईपर्यंत गेले.
आणि हा व्यवसाय तुम्ही सुरू केला का वडिलांनी केला?
मी स्वतः सुरू केलं.
अच्छा. आणि तुम्ही मूर्ती कधी आणता साधारणतः? नागपंचमीच्या?
नागपंचमीच्या दिवशी दुकान चालू होतं.
दिवशी. हां, बरं. यावर्षी किती मूर्तीच्या ह्याच्यामध्ये किती वाढ किंवा काय?
एक 10% वाढ झाली, जास्त नाही.
ते कशामुळं? गाडी भाडं वाढलं किंवा?
आता कसं ट्रान्सपोर्ट वाढतं, याच्या लेबरचे चार्जेस वाढतात.
हां, कारागिराचे चार्ज.
कारागिराचे, त्याप्रमाणे ते वाढतात.